आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील नामांकित एस के सिएट टायर शॉपीमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं बाप्पांची विधिवत पद्धतीनं स्थापना केली गेली आहे. त्यानंतर सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं गेलं. हा धार्मिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. विशेष म्हणजे गणेश मूर्तीची आरास ही दुचाकी आणि चारचाकी गाड्यांच्या टायरांचा उपयोग करून अत्यंत कलात्मक पद्धतीनं केली गेली आहे. या अनोख्या संकल्पनेनं गणेश भक्तांचं विशेष लक्ष वेधलंय. तर सर्वांनी आरास आणि मूर्तीचं मनापासून कौतुक केलंय. यावेळी शॉपीचे संचालक चंद्रभान गुंजाळ आणि सूरज गुंजाळ यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार सर्व गणेश भक्तांना एस के सिएट शॉपीतर्फे सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्व गणेश भक्तांना एस के टायर सेठ शॉपीकडून गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
पूजेच्या वेळी गुंजाळ परिवारातील सर्व सदस्य सहकुटुंब हजर होतं. धार्मिकतेनं भारावलेलं वातावरण, आकर्षक आरास आणि भक्तिभावानं भरलेली पूजा यामुळं हा उत्सव अत्यंत संस्मरणीय ठरला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.